पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भाजपकडून निदर्शने. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस जणांना आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे संपूर्ण देशात संतापाचं वातावरण निर्माण झालंय. पाकिस्तानकडून सूड घेण्याची भावना प्रत्येकाच्या मनात जागृत झाली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपनं आज कांदिवलीमध्ये पाकिस्तान विरुद्ध निदर्शने आयोजित केली. पाकिस्तान मुर्दाबादचे नारे लावण्यात आले. निरपराध हिंदू पर्यटकांचा हत्याकांड आता सहन करणार
देश के इन गद्दारों को, देश के इन गद्दारों को गोली मारो सालों को। पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद।
पहलगाममध्ये जे भारतीय लोकांचा जो मृत्यू झाला त्याबद्दल आम्ही सहानुभूती व्यक्त करतो. संपूर्ण देश नव्हे तर संपूर्ण जग आज सहानुभूती व्यक्त करत आहे. आणि ज्या पद्धतीने पाकिस्तान पुन्हा डोका उचलता काम करतोय, भारत देश, भारतले सैन्य प्रतिउत्तर त्याला देतीलच, परंतु आज देशभरामध्ये हिंदू नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत. गेल्या चौदा वर्षामध्ये ने-, नरेंद्र मोदींनी ज्या गतीने विकासाचा काम केला या देशामध्ये, आणि ते विकासाचा काम पाकिस्तानला खुपतोय, कुठेतरी आतंकवाद्यांना खुपतोय. जे शांता शांती प्राप्त प्राप्त शांती काश्मीरमध्ये आता शांतता प्राप्त झाली आहे, ते शांतता प्राप्त करण्यासाठी ज्या हिंदू बांधवांनी परिश्रम केलं, जे भारतीय जनता पक्षातल्या कार्यकर्त्यांनी इतके वर्ष परिश्रम केलं आणि त्या परिश्रमाच्या आधारावरती देशामध्ये एक नवीन वातावरण निर्माण झालं आहे, जे येणाऱ्या काळामध्ये जगाला कॉम्पीट आपण करू शकतो अशा प्रकारचं एक चित्र निर्माण झालेलं आहे.
मग त्याला पहिला कंपाऊंड बांधून द्या त्यांना सांगितलं. तुम्ही कंपाऊंड बांधा, अदरवाईज काय होणार, बाहेरच्या लोकांना जो सौन्यावर बांधतो लोकांना बाहेरच्या सगळ्या बाहेरच्या लोकांना अडचण होईल. त्यांना कंपाऊंड पूर्ण कंपाऊंड बांधून क्लिअर करून द्या तरच करायला देणार.
आणि म्हणून त्यापासून सर्व लक्ष वेगळ्या पद्धतीने वेगळीकडे वळवण्यासाठी हे कृत्य आतंकवादी लोकांनी केलेलं आहे.
हा कंपाऊंड बांधून करून द्या, कुठे कुठले बांधून बांधतील ना ते, त्यांना टाकून दिलं ते बांधून देतील.
त्याचा पूर्णपणे आपण निषेध करूया आणि येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानच्या लोकांना प्रतिउत्तर कशा पद्धतीने द्यायचा त्याचा मार्गदर्शन नक्कीच केंद्राचे, केंद्र सरकारच्या माध्यमातून येणार.
तरी दोन वर्ष वापरतील, तरी दोन वर्ष वापरतील. मग त्यांनी कंपाऊंड बांधून द्या, कंपाऊंड बांधून द्यायला सांगा, नाही तर त्यांना सांगा मग तिकडे विरोध होईल त्यांचा.
भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते खूप शांत पद्धतीने वागतायत आणि म्हणून त्यांना रस्त्यावरती उतरण्याची संधी कोणी देऊ नये अशा प्रकारची भावना आज हे तमाम कार्यकर्ते इथे व्यक्त करतायत.
सर, हे मोठ्या कुठल्या मोठ्या नेत्यांना टार्गेट केला होता काय?
और हमसे जो टकराएगा
मोठ्या नेत्यांना काही टार्गेट केला होता काय आतंकवादी लोकांनी? ज्या मिशन फेल झाल्यानंतर हे स्थानिक लोकांना म्हणजे पर्यटकांना टार्गेट करण्यात आलं.
नाही, नाही, त्या मोठ्या लोकांना टार्गेट केलाय का काय ते मोठे लोक सांगतील त्याच्या बाबतीत, त्याच्या त्याबद्दल आम्ही काय सांगू शकत नाही. परंतु हे पाकिस्तानचं कृत्य आहे, काश्मीरी आतंकवाद्यांचं कृत्य आहे, त्या कृत्याला आम्ही हाणून पाडू. आज देशभरामध्ये जे ताकद हिंदू बांधवांनी रस्त्यावर उतरून दाखवलेलं आहे, नक्कीच त्यांचा डोका ठिकाणावर येईल आणि त्यांचा डोका जर ठिकाणावर नाही आला तर ते आम्ही करण्याचं काम करू येणाऱ्या काळात.
हिंदी हिंदीत सर.
देखिए, जो पहलगाम में जो हिंदुओं की हत्या की गई है उसके बारे में हम शोक
गोली मारो सालों को,
देखिए, ये हरामजादों की औलाद है, या सुअरची औलाद आहे. हे कुठलेही बंदे नाही आहेत, हे पाकिस्तानचे भडवे आहेत आणि देशामध्ये त्यांना मदत करणारी लोक हे सुद्धा या देशद्रोहियांना मदत करतात. भारत सरकार पीओके कब्जात घेतल्याशिवाय याचा मार्ग नाही आहे. याचा एक मात्र मार्ग आहे, पीओके ताब्यात घ्या, पीओके ताब्यात घ्या, पीओके ताब्यात घ्या आणि आतंकवाद संपवा. पाकिस्तानला ज्या पद्धतीने गाझापट्टीला इस्रायलनी ट्रीटमेंट दिली आहे, त्याच पद्धतीने पाकिस्तानला ट्रीटमेंट दिल्याशिवाय याचा मार्ग निघणार नाही आणि म्हणून याचा निषेध करतोय. या देशाच्या अल्पसंख्याकांनी सुद्धा या देशाच्या अल्पसंख्याकांनी सुद्धा रोडवर उतरून याचा निषेध केला पाहिजे, हे आमची मागणी आहे.
त्यामध्ये त्यांनी आमचा धर्म विचारून
असं आहे, धर्म विचारून गोळी तेच मारतात. ज्यांचे बाप दोघले असतात
हे सर्व जे
हे असं मोजतात. हे धर्म विचारून गोळी मारणारे लोक सुवर की अवलाद आहे, सुवरची. त्याचे बाप सुवर, त्याचे आपा सुवर, त्याचे आका सुवर, हे सुवरची अवलाद आहेत.
फक्त हिंदू का होते?
जात विचारून काय ठरलं मला काय माहितीये? हमास सारखा हा हल्ला केलेला आहे. हमासने जसा हल्ला केला त्या पद्धतीचा धार्मिक हल्ला केलेला आहे. प्रधानमंत्री, केंद्र सरकार, भारतीय जनता पार्टी याचा सडेतोड जबाब हा दिल्याशिवाय राहणार नाही. या पर्यटकांचा जे शहीद आहेत ते शहीद झालेत, त्यांचं शहीद पण वाया जाणार नाही, हे आतंकवाद्यांनी लक्षात ठेवावं.
इंटेलिजन्सला आधीच माहिती होती का याची?
आता या विषयाची चर्चा नाही, तर त्यांना कसं उत्तर द्यायचं हा चर्चेचा विषय आहे. जैसा हमास ने इजराइल में हल्ला हमला किया था, उसी प्रकार से ये घिनौना हमला धर्म के नाम पर किया है और पाकिस्तान स्पॉन्सर्ड आतंकवादियों ने ये भी कहा है कि मोदी को बोलो, तो मोदी जी ने भी सुना है, एक को भी छोड़ेंगे नहीं, ये उन्होंने ध्यान में रखना चाहिए. आने वाले दिन में इसका करारा जवाब ये मिलेगा. चलो.
चलिए, सुअर की औलाद.